राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथे साई केदार क्रिकेट क्लबच्या वतीने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन रविवार दिनांक 22/11/2015 रोजी सकाळी 8:30 वाजता केले आहे. तरी नगर जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील विविध संघांनी आपली नावनोंदणी करावी व विविध बक्षिसांची लयलूट करावी असे आवाहन म्हैसगावकरांच्या वतीने आयोजक विलास गागरे यांनी केले आहे.
साई क्रिकेट क्लब आयोजित भव्य टेनिस बॉल भव्य क्रिकेट स्पर्धेचं 22/11/2015 रोजी सकाळी 8:30 वाजता म्हैसगावकरच्या वतीने भव्य आयोजन करण्यात आले आहे. नगर जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील जास्तीत जास्त संघांनी सहभाग नोंदवावा व तसेच जास्तीत जास्त बक्षिसे जिंकण्याचा मान मिळवावा. तरी म्हैसगावकरांच्या वतीने स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस 15,555, द्वितीय बक्षीस 11,111, तृतीय बक्षीस 7,777, चतुर्थ बक्षीस 5,555. ठिकाण म्हैसगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. अधिक माहितीसाठी संपर्क 9922227590, 9657716346, 9011202695. तरी जास्तीत जास्त संघाने सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती.
सी 24 ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहे, राहुरी.